पराभूत अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्याकडून विजयी उमेदवार किशोर दराडे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. दराडे यांनी शिक्षकांचे प्रश्न सोडवावे, आम्ही देखील शिक्षकांचे प्रश्न सोडू, अशी प्रतिक्रिया कोल्हे यांनी दिली. चोवीस तास ही मतमोजणीची प्रक्रिया सुरू होती. यामध्ये आमच्यावर शिक्षकांनी मतांचा वर्षाव केला, पण समाधानकारक मते पडली नाही. महाविकास आघाडीच्या उमेदवारांमुळे आमचे गणित बिघडले, असंही कोल्हे म्हणाले.
निश्चितपणाने चोवीस तास ही मतमोजणी चाललेली होती. अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली. अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला. त्या सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो. विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. जुनी पेन्शन योजना असतील, शालार्थ I D असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न, टप्पा अनुदान असतील, हे सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. चांगल्या पद्धतीची निवडणूक तीस दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला, परंतु ह्या तीस दिवसामध्ये अनेक अनुभव, अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी रा राहिलेलो आहे आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील.
विजयाचा विश्वास देखील तुम्ही स्वतः व्यक्त व्यक्त केलेला होता.
निश्चितपणाने ज्या पद्धतीने शिक्षकांचा प्रतिसाद होता, शिक्षकांनी निवडणूक हातात घेतलेली होती, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मतदान आता त्यांनी बऱ्यापैकी मतदान घेतलं असल्या कारणास्तव त्या ठिकाणी आमचं विजयाचं गणित कुठंतरी डगमगलं आणि म्हणून विजयापासून आम्ही दूर राहिलेलो आहे, हे देखील तितकंच. निश्चितपणाने निवडणूक झालेली आहे, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करू इच्छित नाही. जनतेचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा दिलेला आहे. शिक्षकांचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा देतो. नाही, निश्चितपणाने विजय न झाल्याची नैराश्य जरी असले तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान मिळण्याचं समाधान देखील आहे आणि म्हणून मी त्या ज्या मतदारांनी मतदान केलं त्यांचे आभार मानू इच्छितो.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.